स्मार्ट विलेज पारगावतर्फे आळे या गावामध्ये आज सर्व रोगनिदान शिबिर आणि रक्तदान शिबिरचं आयोजन आपल्या तालुक्याचे माननीय आमदार शरददादा सोनवणे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी केलेलं आहे. सकाळपासूनच या कार्यक्रमाचं उद्घाटन गावचे माजी सरपंच देवराम शेठ तट्टू यांच्या हस्ते फीत कापून या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं आणि उद्घाटन केल्यानंतर या रक्तदान शिबिराला आणि इतर रोगनिदान शिबिराला असा गावातून मोठा प्रतिसाद या कार्यक्रमाच्या निमित्तानं ग्रामस्थांमधून मिळत आहे आणि या शिबिराची नित्यंत गरजही या परिसरासाठी होती. इथून मागेही काही अशी शिबिरं झालेली आहे, पण आता बऱ्याच दिवस असं शिबिर झालं नव्हतं, पण दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याचा उत्कृष्ट असा प्रतिसाद ग्रामस्थांच्या वतीनं आणि परिसरातल्या लोकांच्या वतीनं मिळत आहे. तर या कार्यक्रमाचं मी उद्घाटन झालं असं देवराम शेठ तट्टू यांच्या हस्ते झालं असं जाहीर करतो आणि दादांना आमच्या स्मार्ट विलेज गावच्या तर्फे विविध संस्थांच्या वतीनं स्मार्ट विलेज पारगावतर्फे आळे गावचे सरपंच, उपसरपंच, विविध कार्यकारी सोसायटी किंवा इतरही सेवाभावी ज्या संस्था गावातील आहेत यांच्या सर्वांच्या वतीनं आणि पारगाव ग्रामस्थांच्या वतीनं शरददादा सोनवणे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांब.
आमदार शरददादा सोनवणे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी रक्तदान शिबिर आणि सर्व रोग निदान शिबिर आता 22 तारखेपासूनच तसं अख्ख्या तालुक्यामध्ये या तालुक्यामध्ये सर्व रोग निदान शिबिर आणि रक्तदान शिबिर अख्ख्या संपूर्ण तालुक्यामध्येच या ठिकाणी चालू आहे. त्यातलाच एक भाग म्हणून आपल्या पारगावमध्ये बी दादांनी एक दिवसाचं हे दिलेलं आहे आणि त्या निमित्ताने आज या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमाचं उद्घाटन गावातील विविध मान्यवरांच्या हस्ते, त्यामध्ये देवराम शेठ तट्टू असेल, संभाजी शेठ चव्हाण असतील, सोसायटीचे चेअरमन तुकाराम बापू असेल किंवा मग शांताराम बापू असेल, आम्ही सगळे युवक मंगरूळ विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन रमेश आवटे असेल किंवा संदीप खुटाळा असेल, या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी झालेला आहे. आणि या ठिकाणी दादांच्या माध्यमातून हा चांगला या ठिकाणी कार्यक्रम आहे. या ठिकाणी मला असं म्हणावं लागेल की दादांनी हा चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. तसेच सर्व रोग निदान शिबिर याचा सर्व लोकांनी या ठिकाणी त्याचा फायदा घ्यावा आणि या ठिकाणी सर्व रोग निदान शिबिरामध्ये या ठिकाणी सर्व म्हणजे कुठलेही जर आजार असेल किंवा काही जर असेल तो या ठिकाणी संस्थाच जी स्वाभिमान भावी सेवाभावी संस्था आहे ती संस्थेने विमा काढलेले आहेत किंवा ती संस्थाच या ठिकाणी समजा मुख्यमंत्री योजनेतून असेल किंवा अनेक ज्या योजना असतील, शासकीय योजना असतील, ती संस्था सगळी जबाबदारी घेऊन सर्व मोफत शस्त्रक्रिया ते संस्थाच करणार आहे. या ठिकाणी मी दादांना या ठिकाणी आमच्या गावामध्ये हा कार्यक्रम ठेवला किंवा अख्ख्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम ठेवल्यामुळं मी सर्वांना या ठिकाणी दादांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि दादांचा 29 तारखेला जो वाढदिवस आहे, दादांना आमच्या पारगाव गावाच्या वतीने, आम जनतेच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
पारगावतर्फे आळे या ठिकाणी शिवजन्मभूमीचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्व रोगनिदान शिबिर आयोजन केलेलं आहे. वास्तविक पाहता आजाराच्या ज्या गंभीर समस्या या ठिकाणी पाहता शरददादा सोनवणे यांनी जो उपक्रम हाती घेतलेला आहे सर्व रोगनिदान शिबिर व रक्तदान शिबिराचा, हा कौतुकास्पद असा उपक्रम आहे. अख्ख्या तालुक्याभर हा कार्यक्रम आयोजन आलेला आहे. सर्वप्रथम मी दादांचं शिवजन्मभूमीच्या तमाम जनतेच्या वतीने आभार मानतो की सध्याची परिस्थिती पाहता आरोग्याच्या समस्या अतिशय भेडसावत आहेत आणि या भेडसावत असणाऱ्या समस्या आणि या लोकांची जी आर्थिक परिस्थिती आहे, ज्यांची कमकुवत आर्थिक परिस्थिती आहे ना, अशा लोकांना या शिबिराचा निश्चित फायदा होणार आहे. कारण या शिबिरातून स्वाभिमान सेवाभावी संस्थेच्या वतीने इलाज पण पूर्ण होणार आहेत. त्यामुळे दादांचं मी सर्वप्रथम पुन्हा एकदा आमच्या पारगाव ग्रामस्थ किंवा रेनवडी झाप सर्व मंडळींच्या वतीने आभार मानतो आणि आमच्या पारगाव विविध कार्यकारी सोसायटीच्या वतीने, त्याचबरोबर ग्रामपंचायतीच्या वतीने, समस्त ग्रामस्थ पारगाव यांच्याही वतीने दादांना वाढदिवसाच्या लाख लाख अशा शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य, त्यांचं आरोग्य अतिशय सुंदर आणि निरोगी राहावं अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. आणि
तरी सर्व मंगरुळ परिसरातून येणारे युवक असतील, झापवाडी परिसरातून येणारे युवक असतील, पारगावचे सगळे सर्व कार्यकर्त्यांचा प्रचंड असा प्रतिसाद इथं दिसत आहे. आणि दादांना मी वैयक्तिक माझ्या आवटी परिवाराच्या वतीनं, मंगरुळ युथ कार्यकारी सोसायटीच्या वतीनं, सर्व संचालक सभासदांच्या वतीनं वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. थांबतो. जय.